अरे देवा, खूप भूक लागली आहे. घरात वरण भात तर आहे, पण तोंडी लावायला काहीच नाहीये. चपाती आहे पण भाजी नाहीये. काय बरं करावं, काहीच सुचेना. इतका डोक्याला लोड दिल्यानंतर एक रेसिपी फायनली आठवली आणि ती म्हणजे माझ्या मम्मीची रेसिपी, झटपट वांग फ्राय रेसिपी. तर चला तुम्हाला तुमच्याबरोबरही ही रेसिपी शेअर करते. तर इथे 2 वांगी घेतलेत. वांग्याची देठं काढून घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वांगी छानपैकी कट करून घ्यायची. कट केलेली वांगी स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून छानपैकी हे सगळे मसाले घातल्याच्या नंतर छानपैकी वांग्यांना हे मसाले चोळून घ्यायचे. वांग्यांच्या भेगांमध्ये सुद्धा भरायचे बरं का हे मसाले. आणि मग नंतर तव्यावरती छानपैकी तेल तापत ठेवायचं. कडकडीत तेल तापल्यानंतर याच्यामध्ये एक एक वांग सोडून घ्यायचं आणि नंतर छानपैकी आलटून पलटून वांगी फ्राय करून घ्यायची. तर कशी वाटली वांगी फ्राय रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.